सुरू होण्याआधीच संपणार का Satya मंजूची लव्ह स्टोरी? मम्मी साहेब करणार कार्यक्रम फिक्स. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे फायनली Satya आणि मंजूच्या प्रेमाला सुरुवात झालेली आहे आणि अशातच आता या दोघांच्या लव्ह स्टोरीमध्ये काटा बनत आहे मम्मी साहेब. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सत्यावर मम्मी साहेब खूप ओरडतात. त्याला म्हणतात की त्या नेबळटमुळे तू एवढा बोलतोयस मला, का तू तिच्या प्रेमात तर पडला नाहीस ना? त्यानंतर Satya तिला समजावत असतो आणि म्हणतो की तुम्ही काहीही विचार करताय, पण तेव्हा त्याला मम्मी साहेब थांबवतात आणि म्हणतात की तिचा फोन आता माझ्याकडे आहे, त्यामुळे आता काय तुमच्यात गुलूगुलू होणार नाही आणि तुझ्याच भाषेत जर सांगायचं झालं तर तुमचा कार्यक्रम मी फिक्स करणार म्हणून. तर सध्या तरी मम्मी मात्र भडकलेली आहे Satya आणि मंजूच्या जवळीकवर. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मम्मी साहेबांनंतर सुद्धा, त्यांच्या अशा वागण्यानंतर सुद्धा Satya आणि मंजूचं हे प्रेम कसं बहरणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.